मिरज विधानसभा मतदारसंघातील भाजपचे ज्येष्ठ नेते मोहन वनखंडे सर यांनी भाजपला रामराम ठोकत या ठिकाणी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आहे. सर, आज या तुमच्या काँग्रेसच्या प्रवेशाबद्दल आणि त्यानंतरची पहिली प्रतिक्रिया काय आहे?
खरं तर मी भारतीय जनता पार्टीचा गेली 20 वर्षापासूनचा कार्यकर्ता आहे. एक छोटा कार्यकर्ता ते पक्षाचा पदाधिकारी, हा 20 वर्षाचा प्रवास आहे. वेदना पण आहे, दुःखही आहे की ज्या पक्षात आपण 20 वर्ष काम केलं ते पक्ष नेतृत्वामुळे नाही तर इथल्या स्थानिक नेतृत्वामुळे मला पक्ष सोडावा लागतोय. सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आणि मिरजेचे आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांच्यामुळे मला हा पक्ष निर्णय घ्यावा लागतोय, त्याचं खरं दुःख आहे. परंतु हे दुःखही मी वारंवार पक्षश्रेष्ठींना कळवलेलं होतं, पण त्यात काही बदल झाला नाही, म्हणून आज मला काँग्रेस पक्षात जाण्याचा निर्णय घ्यावा लागला. यासाठी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाचे अध्यक्ष माननीय नानाजी पटोले साहेब, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार साहेब, काँग्रेस पक्षाचे नेते बाळासाहेब थोरात साहेब आणि आपल्या सांगली जिल्ह्याचे नेते माननीय विश्वजित कदम साहेब, नूतन खासदार माननीय विशालदादा पाटील आणि सांगलीच्या नेत्या जयश्री वहिनी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि दोन्ही अध्यक्ष, शहरचे अध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील आणि ग्रामीणचे अध्यक्ष आमदार विक्रमदादा सावंत यांच्याशी चर्चा विनिमय करून आणि या मिरज मतदारसंघामध्ये काही बदल करण्यासाठी त्यांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या आशीर्वादाखाली मी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे.
पालकमंत्र्यांच्या मुळे तुम्ही पक्ष सोडला असं म्हणताय, असं काय झालं होतं? पालकमंत्र्यांनी काय केलं असं तुमच्या बाबतीत?
पालकमंत्र्यांच्या बरोबर काय केलं हे तुम्हाला विचारायला हरकत नाहीये, त्यांना विचारायला तर उत्तर चांगलं मिळेल. मी खरं तर पालकमंत्र्याबरोबर 15 वर्ष मिरजचा प्रमुख म्हणून काम बघतो. मागचे इलेक्शन तर फोटो टोटल हँडल केली होती ते दवाखान्यात असताना. 3 वर्षे पहिले खूप चांगले गेले, कोरोनाचा काळ असताना सुद्धा मतदारसंघ आपण सांभाळला त्यांच्या अडचणीच्या काळातही. परंतु जेव्हा त्यांना मंत्रिपद मिळालं तेव्हा त्यांच्या फॅमिलीचा शिरकाव झाला. हरकत नाही, फॅमिलीला मोठं करायला, मुलाला मोठं करायला हरकत नाही, पण सरांना बाजूला करायला हरकत नव्हतं. पण सरांना बाद करायची जी सुरुवात झाली त्याच्यावर माझ्या पक्षश्रेष्ठींना जिल्ह्यातल्या नेत्यांना घेऊन बसलो, परंतु बदल झाला नाही. आणि लक्षात आलं बाजूला करत नाही, ते बाद करायला लागलेत. त्यावर मी माझ्या पद्धतीनं लढायचं ठरवलं, मतदारसंघाची बांधणी केली, कार्यकर्त्यांची चर्चा केली आणि तेव्हापासून वर्ष सव्वा वर्ष मी तयारी करतोय. त्यांना जास्त जाणवलं 3 महिन्यामध्ये की मी जेव्हा पक्षाकडे उमेदवार मागितली तेव्हापासून पक्षातल्या कोणत्याही कार्यक्रमाला कुठलाही पक्षाचा प्रदेशाचा पदाधिकारी येऊ दे किंवा जिल्ह्याचा पदाधिकारी, अगदी त्यांनी नाव सांगून ठरवलं जातं की सरांना बोलवायचं नाही. 2 उदाहरण दिले जातील. माननीय तावडे साहेब राष्ट्रीय महामंत्री आले, पहिल्या दिवशी बोलवलं, दुसऱ्या दिवशी तेच सांगितलं की तुम्ही येऊ नका. परवा मुलाखती झाल्या, अगदी मॅनेजर बाय अशा मुलाखती केल्या, सर्वांना अगदी सांगितलं गेलं 1 नंबरला खाडे साहेबांचं, 2 नंबरला मुलाचं, 3 नंबरला मिसेसचं नाव लिहा.
म्हणजे एवढ्या पद्धतीचं बोलण्यातून त्याच्या लक्षात आलं की जे काही संस्कृती म्हणून सांगतो, इतर नावाने ओरडतो, ते फॅमिलीची सगळी संस्कृती त्यांनी आणल्यानंतर ठरवलं आपण आता ह्या पक्षात राहणं योग्य नाही आणि म्हणून मी पर्याय घेतला की काँग्रेसमध्ये आपण आता जायचंय.
मगाशी तुम्ही मीडियाला प्रश्नाचं उत्तर देताना सांगितलं हुकुमशाही सुरू होती. काय हुकुमशाही सुरू होती?
हुकुमशाही साहजिक आहे. ज्या मी पक्षाचा पदाधिकारी आहे, पक्षाचा प्रदेशाचा पदाधिकारी आहे, महामंत्री आहे मी राष्ट्रीय प्रदेश स्तरावरचा, तरीही जिल्ह्याच्या एखाद्या कोर कमिटीचा मी सदस्य आहे, मागच्या सर्व जिल्हा परिषद असू दे किंवा महापालिका असू दे, असं असताना फक्त मी उमेदवारी मागितली म्हणून जर तुम्ही मला डावलत असाल, पक्षाच्या मिटिंगलाच बोलवायचं नाही, हे कुठला न्याय आहे? म्हणजे ही हुकुमशाही बरी, म्हणजे ह्याच्यापेक्षा आणि काही उदाहरण देऊ शकतो. म्हणजे सर फक्त उमेदवारी मागतायत, ठीक आहे, पक्ष निर्णय घेईल, त्याच्या माझ्यापेक्षा मेरिटला ते चांगलं वाटतं त्यांना निर्णय देतील आणि उगीच ते कारण सांगून फक्त बाजूला करणं डोक्यात होतं आणि त्यामुळे त्यांनी ही हुकुमशाही पद्धत वापरली. पक्षालाही सांगितली, स्थानिक लेवलच्या नेत्यांनाही सांगितली, परंतु बदल न झाल्यामुळे मला हा निर्णय घ्यावा लागला.
गेल्या 2 महिन्यापूर्वी तुम्ही जाहीर केला होता की निवडणूक लढणार, त्यानंतर तुम्ही सांगितलं होतं कुणाच्या बाजूने लढणार, मात्र मगाशी बोलताना तुम्ही म्हणला की 1.5 महिन्यापासून मी संपर्कात होतो. म्हणजे आधीच काँग्रेसने तुमच्याशी संपर्क ठेवला होता की तुम्ही माझ्याकडे या म्हणून?
विषय असा आहे की मी लढवणार हे जेव्हा सांगितलं, 3-4 म्हणजे तयारी करत होतो, 1.5 वर्ष आपण लढायचं आहे, प्रयत्न करायचे आहेत, पक्षाकडे मागणी करायची आहे, लोकशाहीच्या माध्यमातून मागणी करत असताना मेरिट बघितलं जाईल. परंतु हे जी परवाची जी प्रकरणं पाहिली, 2-3 प्रकरणं, की बोलवत असताना सरांच्या किंवा सरांच्या कार्यकर्त्यांना कोणाला निमंत्रण नाही, मुलाखती घ्यायला जर आपल्याला बोलवत नाही तर आपल्याला तिकीट मिळणार नाही जाणीव झाली आणि तेव्हापासून मग आपल्या लक्षात आलं की आपल्याला पर्याय हा निवडावा लागेल. ही 1.5-2 महिन्यापासून यांचं कारस्थान चालू होतं, तेव्हापासून लक्षात आलं की आपल्याला आता इथं भाजपमध्ये स्थान नाही. आणि हे आता नाही, त्यावेळेला प्रदेशाध्यक्ष माननीय बावनकुळे साहेबांना आणि आमचे इथले संघटन मंत्री असतील, जिल्ह्याचे दोन्ही अध्यक्ष असतील, यांच्या कानावरती गोष्ट घातली होती. 2-3 महिन्यापासून हे चाललेलं आहे.
पालकमंत्र्यांनी तुम्हाला बाजूला काढलं, मात्र एवढा मोठा निर्णय पक्षाच्या विरोधात घेण्याचं म्हणजे असं काय झालं की पक्षानं काय केलं तुमच्या बाबतीत?
नाही, पक्षाला सांगितलं आपण, हे तर मला त्रास होतोय, मला माझ्या पक्षाच काम करू दे, तुमचं मंत्रीपद आणि तुमच्या आमदारकी तुमच्याकडे होते, पण ते काम जर करायला देत नसतील तर त्या पक्षाचा आहेच कशाला? ज्या पक्षाचा 20 वर्ष कार्यकर्ता ते पदाधिकारी होतोय, त्या माणसाला, त्या कार्यकर्त्याला अगदी मिटिंग पासून वंचित ठेवलं जातंय, अपमानास्पद वागणूक दिली जाते. तर हे सांगून जरी वरिष्ठ ऐकत नसतील आणि आपल्या त्यात न्याय देत नसतील, ऐकत नाही म्हणण्यापेक्षा न्याय देत नसतील, तर आपण तिथे राहणं योग्य नाही असं ठरवलं आणि हा निर्णय घेतला.
आता तुम्ही या ठिकाणी निवडणूक लढण्याचा जाहीर केला, त्यानंतर आता काँग्रेस प्रवेश केलाय, पण काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींनी तुम्हाला काय शब्द दिलाय काय उमेदवारीबाबत?
तर ते पक्षश्रेष्ठीकडे विचारणा केली आहे, त्यांच्याकडे मागणी केलेली आहे. हा निर्णय काँग्रेस पक्षाचा नाही, तिन्ही पक्षाचा असतोय. महाविकास आघाडी आहे, त्यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबांचा गट आहे, उद्धव ठाकरे साहेबांचा शिवसेनेचा गट आहे आणि काँग्रेस आहे. या तिघांच्या मध्ये जागा वाटप होऊन जाईल. जागा वाटपानंतर ज्याला जागा मिळेल त्या पक्षाला त्याच्या नेतृत्व त्यांना ठरवेल.
आणि ह्या सगळ्या गोष्टी या व्यवस्थित, अपेक्षित, पॉझिटिव्ह घडतील असा विश्वास आहे. पण हा जो विषय आहे हा पक्षश्रेष्ठीच्या लेवलचा असल्यामुळे त्यावर मी उत्तर देणार नाही.
महाविकास आघाडीमधले जे काय इथले स्थानिक नेते आहेत किंवा इच्छुक आहेत, त्यांनी आता विरोध करायला सुरुवात केली. गेल्या 7-8 दिवसापासून या ठिकाणी आयात उमेदवार आम्हाला नको दुसऱ्या पक्षातला, अशा प्रकारचा विरोध करतात. त्यांच्या बाबतीत काय बोलाल?
त्यांच्याबद्दल मी काय काय बोलत, ह्याच्यावरती विषय खरंच श्रेष्ठी, जिल्हा श्रेष्ठी जी आहे, जिल्हा पक्षश्रेष्ठी ते उत्तर देऊ शकते. आणि मी त्यांच्यामध्ये आता पाहुणा आहे. त्यांनी माझ्यासारखंच काम करणारे 10, 15, 20 वर्ष काही कार्यकर्ते असतील, त्यांच्याबद्दलचा पॉझिटिव्ह निगेटिव्ह विषय निर्णय घेण्याचा अधिकार हा त्या श्रेष्ठीला आहे. त्यामुळे त्यांच्याबद्दल मी कधीच हे म्हणणार नाही, तर त्याचा तो हक्क आहे, मागणं हा त्यांचा हक्क आहे. त्यामुळे त्यांच्यावरती म्हणजे त्यांच्याबद्दल काही निगेटिव्ह माझं मत असणार नाही. ते पक्ष जेव्हा निर्णय देतील, अगदी पक्षाने जर सांगितलं ह्या 10-12 लोकांच्या मध्ये ह्याला निर्णय आपण उमेदवार द्यायचे, मी त्यांच्यावर राहील.